जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी साजरी केली जाणारी वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीने अपूर्व उत्साहात साजरी. वडाची पूजा करण्यासाठी महिलांची मोठी गर्दी. जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी वडाची पूजा करून गृहिणी आपल्या नवऱ्याला आयुष्य मागत असतात. कराड शहर व परिसरात वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीने अपूर्व उत्साहात साजरी करण्यात आली. शहर व परिसरात विविध ठिकाणी वडाची पूजा करण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. आज पावसाने उघडीप दिल्यामुळे दुपारपासूनच वडाला पूजण्यासाठी महिलांची मोठी गर्दी झाली होती. वडाची पारंपरिक पूजा करणे तसेच एकमेकींच्या ओट्या भरणे आदी कार्यक्रम विविध मंदिरात तसेच शहर व परिसरात विविध ठिकाणी पार पडले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.